नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Automobile Marathi आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. मी विजय तुमचं सगळ्यांचं परत एकदा स्वागत करतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ही जी गाडी तुम्ही बघत आहात ना, ही आहे हिरो कंपनीची Glamour X, जी की फ्युचरिस्टिक डिझाईन सोबत येते. क्रूज कंट्रोलचं फीचर देण्यात आलेले आहे, राईड बाय वायर टेक्नॉलॉजी गाडीमध्ये तुम्हाला मिळून जाते. आणि ही दोन व्हेरियंटमध्ये अवेलेबल आहे, ड्रम मॉडेल आणि डिस्क मॉडेल. या दोन्ही व्हेरियंटची जी किंमत किती असणार आहे, गाडीमध्ये फीचर्स काय दिलेले, फ्युचरिस्टिक डिझाईन जे आहे ते तुम्हाला या Glamour X गाडीचं बघायला मिळतं. कोणकोणते नवीन फीचर ॲड करण्यात आलेले, फर्स्ट इन सेगमेंट तुम्हाला क्रूज कंट्रोल या गाडीमध्ये कंपनीने दिलेले आणि एक एक करून डिटेल माहिती जे ते आज आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मराठीमधून ह्या Glamour X गाडीची बघायला मिळणार आहे. आपल्यासोबत आहे ते डिस्क व्हेरियंट आहे आणि या डिस्क व्हेरियंटची ऑन रोड किंमत सुद्धा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली सांगणार आहे. तर तुम्ही पटापट आपल्या चॅनलला जे ते सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. आणि हा व्हिडिओ जो तो आवडत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट देखील करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा जो व्हिडिओ तो शेअर देखील करू शकता. त्याचबरोबर ही गाडी आपल्याला अवेलेबल करून दिलेली Sehgal auto rider private limited, Hero showroom, KSB Chowk, Chinchwad, Pune. या शोरूमचे सर्व कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला ॲड्रेस, गुगल मॅपचं लोकेशन अशी संपूर्ण माहिती जी आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्स दोन्हीमध्ये बघायला मिळेल. आणि हिरोचं शोरूम जे ते KSB चौक, चिंचवड या ठिकाणी आहे. तुम्ही नक्की या गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेण्यासाठी शोरूमला व्हिजिट करू शकता. शोरूमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तिथे तुम्ही कॉल करून गाडीबद्दल माहिती जी आहे ते विचारू देखील शकता. तर मंडळी, आता आपण या गाडीचा जो तो व्हिडिओ जो तो Glamour Xचा जो तो चालू देखील करू शकतो, चालू देखील करूया. आणि जर तुमचे काही प्रश्न असेल तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो करून मला तिथे देखील विचारू शकता. इंस्टाग्रामची लिंक सुद्धा जी ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. चला मग मंडळी, आजचा हा व्हिडिओ जो तो Glamour X या गाडीचा जो तो डिस्क मॉडेलचा जो तो आपण चालू देखील करूया. मित्रांनो, ही गाडी Glamour X मला पर्सनली खूप चांगली वाटते आणि भरपूर सारे फर्स्ट इन सेगमेंट फीचर तुम्हाला गाडीमध्ये मिळून जातात. कलर ऑप्शनबद्दल बोलायचं झालं तर या डिस्क मॉडेलमध्ये black pearl red, black teal blue, metallic nexus blue, matte metallic silver आणि रेड असे एकूण 5 कलर ऑप्शन जे ते तुम्हाला Glamour X गाडीमध्ये बघायला मिळते. आणि हे जे वेरियंट आहे ते डिस्क वेरियंट आहे. समोरचा लुक जो आहे तुम्ही अशा प्रकारे साईड व्ह्यूची मिररची जर क्वालिटी बघितली ना ती चांगली आहे. आणि फिट अँड फिनिश बघितलं तर Glamour Xमध्ये कंपनीने चांगलं दिलेलं आहे. वायझरचं बघितलं तर चांगला मोठा असा वायझर मिळून जातो. इथे तुम्ही नंबर प्लेट लावू शकता. हिरोची बॅजिंग जी इथे तुम्हाला इथे मिळून जाते. त्याचबरोबर हेडलॅम्पचं सेटअप बघितलं तर LED मध्ये मिळून जाते. एच शेप हेडलॅम्प जे आहेत ते Glamour Xमध्ये कंपनी दिलेले. सस्पेन्शनबद्दल बोलायचं झालं तर सस्पेन्शन जे आहेत ना तुम्हाला टेलिस्कोपिक सस्पेन्शन इथे मिळून जातात. रिफ्लेक्टर जे तुम्हाला इथे दिलेलं आहे. फ्रंटला या गाडीमध्ये तुम्हाला डिस्क ब्रेक मिळून जातो, जे की कॅलिपर सुद्धा जे ते बघितले तर ते चांगल्या कंपनीचे दिलेले आहेत. आणि टायर जे आहे ना ते टायर सुद्धा चांगले दिलेले आहे. टायर सेक्शन जर बघितलं तर टायर साईज होतो 80 बाय 100चा 18 इंचचा अलॉय व्हील सोबत मिळून जातो, जे की 18 इंचचे टायर जे ते पुढे आणि मागच्या साईडला देण्यात आलेले. त्यासोबत ओव्हरऑल समोरचा लुक जो आहे तो तुम्हाला या Glamour Xचा अशा प्रकारे बघायला मिळतो. आणि Glamour Xची बॅजिंग जी ग्राफिक जी आहे ते चांगल्या प्रकारे करण्यात आलेले आहे आणि स्पोर्टी लुक जो तो देण्याचा प्रयत्न करण्यात आलेलं आहे. आणि साईड लुक जो आहे तुम्हाला अशा प्रकारे मिळून जातो. i3S technology इथे गाडीमध्ये तुम्हाला मिळून जाते. इथे सुद्धा क्रोमचं इन्सर्ट जे ते चांगल्या प्रकारे केलेले आहे आणि डिझाईन वाईज, कलर वाईज जर बघितलं तर गाडीचा लुक देखील चांगला दिसतो. हिरोचं ग्राफिक जे आहे ते स्टिकर जे तुम्हाला इथे देण्यात आलेलं आहे. या साईडला आल्यानंतर जर बघितलं ना, गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स देखील चांगला देण्यात आलेला आहे. आणि या गाडीमध्ये हे जे इंजिन आहे ना, हे चांगलं दिलेलं आहे 125 cc सेगमेंटमध्ये. त्याचबरोबर या गाडीमध्ये तुम्हाला राईड बाय वायर टेक्नॉलॉजीसोबत किक स्टार्ट जी आहे ती देखील देण्यात आलेली, जी की फर्स्ट इन सेगमेंट आहे या गाडीमध्ये. फुटरेसची क्वालिटी देखील चांगली. इथे मफलरचं बघितलं ना, एक्झॉस्ट सायलेन्सरवरती क्रोमचा मफलर जो आहे तो कवर जे ते बघायला मिळतं, ते देखील एक चांगलं दिसतं. आणि मागचा जो टायर आहे ना, तो देखील चांगला दिलेला आहे. मागचा टायर साईज जर बघितलं तर तो 100/80 सेक्शनचा 18 इंचचा ॲलॉय व्हील सोबत देण्यात आलेला आहे. 18 इंची मागे सुद्धा टायर तुम्हाला पाठीमागे ड्रम ब्रेकचा यूज जो आहे तो करण्यात आलेला आहे. मंडळी, गाडीचा या साईडचा जर लुक बघितला ना, या साईडने सुद्धा तुम्ही गाडी बघू शकता. अशा प्रकारे ग्लॅमर एक्सचं ग्राफिक जे ते चांगल्या प्रकारे करण्यात आलेलं आहे. आणि इकडे सुद्धा इंजिनवरती तुम्हाला हिरोचं लोगो जो आहे तो बॅजिंग तुम्हाला इथे बघायला मिळून जाते. आणि गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स देखील चांगला आहे. सेंटर स्टँड सोबत साईड स्टँड देखील मिळून जातं. आणि गाडीच्या डायमेन्शनबद्दल जर बोलायचं झालं ना, गाडीची टोटल लांबी जी आहे ती 2085 mm इतकी, विड्थ 796 mm इतकी, हाईट जी आहे ती 1126 mm इतकी, सीट हाईट जी आहे ती 790 mm इतकी आहे. गाडीचा व्हीलबेस जो आहे तो 1267 mm इतका आहे. आणि गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स बघितलं तर 170 mm इतका गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स आहे. आणि टोटल कर्व वेट जे आहे ते 127 किलो इतका आहे. समोर तुम्हाला डिस्क ब्रेक मिळतं, पाठीमागे ड्रम ब्रेकचा यूज करण्यात आलेला आहे. किक स्टार्ट सुद्धा या गाडीमध्ये कंपनीने दिलेलं आहे. आणि मागचं जे सस्पेन्शन आहे मित्रांनो, 5 step adjustable hydraulic shock absorber suspension पाठीमागे मिळून जातं. आणि इथे चेन जी आहे ते पूर्णपणे कव्हर केलेली आहे, त्यामुळे चेनचा मेंटेनन्स जो तुम्हाला जास्त करावा लागणार नाही. आणि गिअर लिव्हर जो आहे तुम्हाला अशा प्रकारे इथे मिळून जातो. त्यासोबत फ्युएल टँक जो आहे तुम्हाला इथे देण्यात आले. E20 compliant engine जे ते गाडीमध्ये दिलेले. इथे एराटेकचे बॅजिंग जे ते ॲडव्हान्स इलेक्ट्रॉनिक राईड अशीच टेक्नॉलॉजी ते तुम्हाला गाडीमध्ये दिलेली आहे. आणि थ्रोटल वायर जे ते तुम्हाला इथे बघायला मिळत नाही, इलेक्ट्रॉनिक थ्रोटल जे आहे ते तुम्हाला मिळून जातं. आणि जे की वायर जे ते तुम्हाला ॲक्सेलेटर लिव्हरची जी आहे ते तुम्हाला इथे बघायला मिळणार नाही. इथे तुम्हाला स्विचेस जर बघितलं तर किल हजार्ड लॅम्पचं स्विच जे तुम्हाला इथे मिळून जातं. इंजिन किल स्विच जे ते इथे देण्यात आलेलं. क्रूज कंट्रोलचं स्विच जे तुम्हाला इथे कंपनीकडनं दिलेलं आहे. त्याचबरोबर मंडळी, समोर इंडिकेटरचा सेटअप जे तुम्हाला अशा प्रकारे पाहायला मिळतं. LEDमध्ये इंडिकेटर जे ते देण्यात आलेले. पाठीमागे आल्यानंतरच बघितलं ना, इथे हिरोची बॅजिंग तुम्हाला पाहायला मिळते. एक ग्रॅब हँडल जो आहे तो देखील चांगला मजबूत दिलेला आहे. आणि मागचा लुक जो आहे तो अशा प्रकारे आहे. LED tail lamp तुम्हाला इथे सुद्धा देण्यात आलेले आहे. पाठीमागची हिरोची बॅजिंग तुम्हाला इथे बघायला मिळते. नंबर प्लेट जी आहे ते तुम्ही इथे लावू शकता. इथे सुद्धा हिरोची बॅजिंग आहे. इंडिकेटर जे आहे ते LEDमध्ये मिळून जातं. आणि त्याची क्वालिटी बघितली तर ती डिसेंट क्वालिटी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, हे जे सीट आहे ना, हे खूप कम्फर्टेबल सीट हिरो कंपनीने ह्या ग्लॅमर एक्स गाडीमध्ये दिलेलं आहे. आणि दोन व्यक्ती कम्फर्टेबल बसून राईड जी आहे ते करू शकता आणि गाडी चालू शकता. कुठलाही प्रॉब्लेम जो येतो गाडी चालवताना बसण्यासाठी कम्फर्ट जो येतो येणार नाही. प्रॉपरली कम्फर्टेबल तुम्ही बसून ही गाडी जी आहे ते चालू शकता. आणि मी ही गाडी जी आहे ते चालून देखील बघितलेली आहे आणि कम्फर्टनेस जो आहे तो देखील चांगला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे एक चांगलं फीचर कंपनीने या गाडीत दिलेलं आहे. हे जे सीट आहे ना, हे तुम्हाला उघडायचं असेल ना तुम्ही इथनं जे ते उघडू शकता. आणि सीट काढल्यानंतर मंडळी, सीट काढल्यानंतर इथे एक स्टोरेज स्पेस जे आहे कंपनीने दिलेलं आहे. इथे फर्स्ट एड किट वगैरे आता ठेवलं आहे. इथे तुम्ही तुमचा मोबाईल किंवा वॉलेट वगैरे देखील ठेवू शकता. हे एक चांगलं स्टोरेज स्पेस जे ते कंपनीने गाडीमध्ये दिलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या गाडीचं जे इंजिन बघितलं ना ते देखील चांगलं दिलेलं आहे. मी तुम्हाला इंजिन स्पेसिफिकेशन एकदा सांगतो. या गाडीमध्ये ग्लॅमर एक्समध्ये इंजिन जे आहे ते तुम्हाला 124.7 ccचं 4 stroke air cooled fuel injected engine जे ते गाडीमध्ये देण्यात आलेलं आहे, जे की मॅक्झिमम पॉवर प्रोड्यूस करतं 8.5 किलोवॅट 8250 RPM पर्यंत, जे की 11.4 BHP power produce करतं. आणि टॉर्क जे आहे ते 10.5 न्यूटन मीटर इतका टॉर्क जनरेट होतं 6500 RPM पर्यंत. आणि इंजिन देखील चांगलं दिलेलं आहे. मी ही गाडी जी आहे ते स्वतः चालवून देखील बघितलेली. तुम्ही एकदा गाडीची टेस्ट घ्या आणि मग तुम्हाला समजेल की गाडीचा परफॉर्मन्स किंवा गाडी चालवायला जी आहे ती कशी आहे. फ्युएल टँक कॅपॅसिटी जी येते तुम्हाला इथे 10 लिटरची मिळून जाते आणि गाडीचं मायलेज जे आहे ते 55 ते 60 kmpl इतकं तुम्हाला मिळू शकतं आणि E20 compliant engine जे ते गाडीमध्ये मिळेल. आणि गाडीचं मायलेज येते मित्रांनो, तुम्ही गाडी कशी चालवताना त्यावर देखील डिपेंड राहतं. प्रत्येकाला गाडीचा मायलेज येते वेगळं वेगळं देखील मिळू शकतं. इकडे जर बघितलं ना तर इंजिनवरती बघितलं तर हिरोची बॅजिंग तुम्हाला इथे बघायला मिळून जाते आणि बरेचसे फीचर जे ते तुम्हाला फर्स्ट इन सेगमेंट मिळून जातात, ते देखील तुम्हाला मी आता एक एक करून सांगतो. यामध्ये मंडळी ग्लॅमर एक्समध्ये जर फीचर वाईज बघितलं तर फीचर लोडेड ग्लॅमर एक्स जे ते तुम्हाला बघायला मिळते. राईड बाय वायर थ्रोटल मिळून जातो, जे की ॲक्सेलरेशन लिव्हर जो आहे ना तिथे तुम्हाला वायर बघायला मिळून जातं, ते की राईड बाय वायर टेक्नॉलॉजीसोबत येतं. 3 रायडिंग मोड मिळतात, इको, रोड आणि सिटी मोड असे 3 मोड देण्यात आलेले. एरा टेक्नॉलॉजी जी येते गाडीमध्ये दिलेली, जे की call alert, SMS alert, navigation, Bluetooth कनेक्टिव्हिटीचे सगळे फीचर तुम्हाला मिळून जातात. 60+ फीचर जे ते गाडीमध्ये दिलेले. अडॅप्टिव्ह मल्टी कलर डिस्प्ले जो आहे तो 10.7 सेंटीमीटरचा तुम्हाला मिळतो. Advance electronic ride assist technology म्हणजेच एरा टेक जे आहे ते तुम्हाला या गाडीमध्ये दिलेलं. फर्स्ट इन सेगमेंट तुम्हाला क्रूज कंट्रोल मिळून जातं. त्याचबरोबर i3S टेक्नॉलॉजीसोबत ही गाडी येते. लॉंग वाईड सीट कम्फर्ट मिळून जातो. पॅनिक ब्रेक अलर्ट फीचर जे ते सेफ्टी फीचर दिलेले, जे की इंडिकेटर जे येते ऑल 4 इंडिकेटर जे येते ब्लिंक करतात तुम्ही जर पॅनिक ब्रेकिंग केली तर. आणि स्मार्ट स्टोरेज स्पेस जे ते सीटच्या खाली तुम्हाला मिळून जातं. एरोडायनामिक वायझर देखील दिलेलं आहे. आता आपण स्विचेस आणि कंट्रोलबद्दल जर बोलायचं झालं ना तर इथे तुम्ही बघू शकता किल स्विच देण्यात, इथे किल स्विच जे ते मिळून जातं, जे की ऑन ऑफ करून गाडी जे ते स्टार्ट देखील तुम्ही इथनं करू शकता. हजार्ड लॅम्पचं स्विच तुम्हाला इथे मिळून जातं. क्रूज कंट्रोलचं स्विच जे ते इथे देण्यात आलेलं आहे. गाडीची चावी जी तुम्हाला अशा प्रकारे मिळून जाते, जे की हिरोची बॅजिंग चावीवरती करण्यात आलेली. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला इथे एक USB port देखील मिळून जातो, जे की तुम्ही तुमचा मोबाईल जो आहे तो टाईप सी पोर्ट जो आहे ते देण्यात आलेले, जे की तुम्ही तुमचा मोबाईल जो आहे तो चार्ज देखील करू शकता. 5 लाईटचं स्विच जे ते इथे देण्यात आलेले आहे हेडलॅम्पचं. त्यानंतर इथे मोड जे आहे ते चेंज करण्यासाठी तुम्हाला इथे टॉगल स्विच वगैरे सुद्धा दिलेले. लेफ्ट अँड राईटचा इंडिकेटर तुम्ही इथनं देऊ शकता. ऑनचं स्विच जे ते इथे दिले. मी एकदा चालू करून दाखवतो.
गाडीचा हॉर्नचा आवाज देखील चांगला मोठा असा आहे. त्याचबरोबर स्पीडोमीटर जो तो फुल्ली डिजिटल देण्यात आलेला आहे. कलर डिस्प्ले जो तुम्हाला 10.7 सेंटीमीटरचा मिळून जातो. यावरती वॉर्निंग इंडिकेटर तुम्हाला या साईडला मिळतात आणि या साईडला दिलेलं आहे. फ्युएल गेजचं इंडिकेशन तुम्हाला इथे दिलेलं आहे. न्यूट्रलचं इंडिकेशन तुम्हाला इथे बघायला मिळतं. तुम्ही कुठल्या गिअरमध्ये गाडी चालवता ते तुम्ही इथनं बघू शकता. इथे टाईम बघू शकता, गाडीचे किलोमीटर किती चालते ते इथनं बघू शकता. डिजिटल स्पीड आहे. i3S technology indication तुम्हाला इथे मिळून जातं. RPM metre वरच्या साईडला दिलेलं आहे. फ्युएल गेज जो तुम्हाला इथे मिळून जातो. त्याचबरोबर इथे जे मोडचं स्विच आहे ना, ते मोडचं स्विच जर तुम्ही प्रेस केलं तर इथे इको, रोड आणि पॉवर असे तीन मोड जे आहेत ते गाडीमध्ये देण्यात आलेले आहे. त्या मोडच्या अकॉर्डिंग तुम्ही गाडी जे ते चालवू शकता आणि मायलेज जे चांगलं मिळू शकतं. इको मोडमध्ये गाडीचं मायलेज तुम्हाला भरपूर चांगलं मिळू शकतं. साईड स्टँडचं इंडिकेशन तुम्हाला इथे मिळून जातं. इथे हे जे ट्रायंगलचं स्विच जर प्रेस केलं ना तर डिस्टन्स किती किलोमीटर तुम्ही चाललं, ॲव्हरेज फ्युएल मायलेज किती मिळत आहे, डिस्टन्स टू एम्प्टी म्हणजे किती किलोमीटरपर्यंत तुमची गाडी जी ते जाऊ शकते पेट्रोल टँक जर फुल असल्यानंतर. ॲव्हरेज फ्युएल इकॉनॉमी तुम्ही बघू शकता किती आत्ता 32.4 ही गाडी जी आहे ते डेमो टेस्ट राईड व्हेकल आहे, तुम्हाला तेवढं शो होत आहे. i3Sचं स्विच जे ते ऑन ऑफ आहे का नाही ते तुम्ही इथे बघू शकता. रिअल टाईम मायलेज जे ते तुम्ही इथनं बघू शकता. ॲव्हरेज फ्युएल इकॉनॉमी बघू शकता. रेंज म्हणजे गाडी किती किलोमीटर जी आहे ते पेट्रोल टँक जर फुल असेल तर किती किलोमीटर तुम्हाला रेंज मिळू शकते किंवा गाडी किती किलोमीटर जाऊ शकते तुम्ही इथनं बघू शकता. डेट आहे, त्यानंतर क्लॉक टाईम सेट करू शकता आणि गाडीचं किलोमीटर किती झालं ते तुम्ही इथनं बघू शकता. तर मंडळी एवढे फीचर जे ते तुम्हाला 60+ फीचर जे ते ब्लूटूथ कनेक्ट सोबत या Glamour X गाडीमध्ये कंपनीने दिलेले ते तुम्ही ॲपमध्ये वगैरे सुद्धा बघू शकता. आणि स्पीडोमीटर तुम्हाला कसा वाटला या Glamour Xचा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ओव्हरऑल गाडी जी आहे ते तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळून जाते. आणि गाडीचा लुक कसा वाटला तुम्हाला, या कलरचा कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही गाडी जी आहे ते पुणेमध्ये शोरूममध्ये अवेलेबल आहे. तुम्ही Hero showroom KSB Chowk Chinchwad या शोरूमला जर व्हिजिट केलं तर तुम्हाला गाडी टेस्टसाठी देखील अवेलेबल आहे. आता मित्रांनो या गाडीची जी ती पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली गाडीची किंमत किती ती आता आपण बघूया. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही माहिती बघितली हिरो कंपनीची ही जी गाडी आहे Glamour X, या गाडीबद्दल मी संपूर्ण माहिती जी ते डिटेलमध्ये मराठीमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. गाडीमध्ये फीचर्स काय काय दिलेले आहे, गाडीचं मायलेज वगैरे किती असणार आहे आणि यामध्ये फर्स्ट इन सेगमेंट तुम्हाला क्रूज कंट्रोल कंपनीकडनं देण्यात आलेलं आहे. हे जे फीचर आहे हे खूप चांगलं आहे गाडी चालवताना. मी जेव्हा गाडी चालवेल तेव्हा तुम्ही त्याचा अनुभव जो येतो गाडी चालवल्यानंतर क्रूज कंट्रोलचं फीचर कसं काम करतं ते देखील पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार. या गाडीची किंमत बघितली तर पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली किंमत जी आहे ती 1,24,129 रुपये इतकी आहे. आणि ही जी किंमत आहे ही सप्टेंबर महिन्यातली आहे. जर तुम्ही व्हिडिओ काही दिवसांनी बघितला तर किंमत बदलू सुद्धा शकते किंवा तुमच्या शहरामध्ये किंमत जी आहे ते वेगळी देखील असू शकते. तुम्ही तुमच्या जवळच्या हिरो शोरूमला जाऊन चौकशी करू शकता. आणि ही गाडी जी आहे ते बऱ्याच कलर ऑप्शन तुम्हाला बघायला मिळते. समोर तुम्हाला LED headlamp मिळून जातात, स्पीडोमीटर जो आहे तो फुल्ली डिजिटल मिळून जातो, कलर डिस्प्ले देण्यात आलेला आहे, क्रूज कंट्रोल आहे, राईड बाय वायरची टेक्नॉलॉजी ती गाडीमध्ये पेटेंटेड दिलेली आहे. त्याचबरोबर क्रूज कंट्रोल देण्यात आलेले फर्स्ट इन सेगमेंट फीचर जे तुम्हाला गाडीमध्ये मिळून जातं आणि फ्रंटला डिस्क ब्रेक देण्यात आलेले आहे. ग्राउंड क्लिअरन्स सुद्धा गाडीचा चांगला, इंजिन देखील चांगलं रिफाईंड तुम्हाला बघायला मिळतं आणि सीट देखील कम्फर्टेबल आहे. ही गाडी जी ती मी या गाडीचं जी सीट आहे ना त्या सीटवरती बसून देखील बघितलेलं. कम्फर्टेबल सीट जे आहे ते तुम्हाला या Glamour X गाडीचं बघायला मिळून जातं. तुम्हाला ही गाडी Glamour X कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एरा टेक्नॉलॉजी सोबत ही गाडी जी आहे ते तुम्हाला बघायला मिळून जाते. यामध्ये बरेचसे फीचर जे आहेत ते तुम्हाला फर्स्ट इन सेगमेंट Glamour Xमध्ये दिलेले. तर आजचा हा व्हिडिओ Glamour X या गाडीचा तुम्हाला कसा वाटला डिस्क मॉडेलचा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे तुम्हाला सर्वात आधी येईल. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा. मंडळी, भेटत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन गाडीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.